जय शिवराय मित्रांनो. तर तर हा आहे पाठीमागचा कलावंतीण दुर्ग म्हणजेच कलावंतीण सुळका. तर आपण त्याच्यावरती जाणार आहोत. हा दुर्ग जेवढा अवघड वाटतो तेवढा अवघड नाही, हा सोपाच आहे. थ्री सिक्स्टी कॅमेऱ्याने व्हिडिओ घेतल्यामुळे हा अवघड वाटतो. अगदी कितीही वर्षाचा व्यक्ती हा गड सर करू शकतो. Nikhil Dhawale Vlog चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. जय शिवराय मित्रांनो. तर आज आपण कलावंतीण दुर्ग आणि प्रबळगड हे दोन ट्रेक करण्यासाठी निघालेलो आहोत. आता आम्ही बारामतीवरून मगाशी सहा वाजता निघालो होतो. काष्टीमध्ये येऊन थांबलो. काष्टीत आल्यानंतर ना आम्हाला आमची जी बस आहे ती बस आता भेटलेली आहे. आम्ही आता बसमध्ये बसून श्रीगोंद्याला जाऊन श्रीगोंद्याचे काही ट्रेकर्स घेऊन आम्ही कलावंतीण दुर्गकडे निघणार आहोत. तर काय काय गडावर आहे पाहायला ते आज मी सगळं शूट करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. शिवदुर्ग ट्रेक फाउंडेशन यांनीच या ट्रेकचे आयोजन केले होते. शिवदुर्ग ट्रेक फाउंडेशनची जवळपास ही पंच्याण्णवी मोहीम होती. लोकांना गडकिल्ल्यांचे महत्त्व माहिती व्हावे त्यासाठी सुरू केलेली ही एक मोहीम आहे. रस्ता खूप अरुंद आहे. पहाटेचे चार वाजलेत आणि आमची गाडी झाली मोठी आणि रस्ता खराब असल्यामुळे आता गाडी जंगलातनं जायचं जरा थोडंसं मुश्किल आहे. हळूहळू मार्ग काढत आम्ही वरती जंगलाकडे निघालेलो आहोत. जय शिवराय मित्रांनो. तर आत्ता आम्ही ठाकूरवाडी पार्किंगपाशी आमची बस लावलेली आहे आणि इथूनच आमचा आता ट्रेक सुरू झालेला आहे. रात्रीच्या अंधारात आमचा ट्रेक सुरू झाला. जवळपास या मोहिमेसाठी आम्ही कलावंतीण दुर्ग आणि प्रबळगडासाठी चोपन्न लोक होतो. कलावंतीण बुरुजाच्या पायथ्याशी आलेलो आहोत. तर पाठीमागं बघा काय आहे. तर हा आहे पाठीमागचा कलावंतीण दुर्ग म्हणजेच कलावंतीण सुळका. तर आपण त्याच्यावरती जाणार आहोत. आता नाश्ता करण्यासाठी सर्वजण थांबलेत. नाश्ता केल्याच्या नंतर आम्ही आधी कलावंतीण सुळक्यावर जाणार आणि त्याच्यानंतर ना खाली उतरून मग प्रबळगडाकडे जाणार आहोत. तर आजचा ॲडव्हेंचर ट्रेक होणार आहे, अविस्मरणीय ट्रेक होणार आहे. मस्त एका दिवसात दोन गड पूर्ण करणार आहोत. वातावरण सकाळचं फ्रेश वातावरण आहे, सूर्योदय होतो आणि इथेच समोरच पनवेलचं विमानतळ आहे. दर पाच दहा पाच मिनिटाला एक विमान वरतून जातच. खूप मोठा स्पेस आहे इथं. मस्त राहण्याची, नाश्त्याची व जेवणाची सोय आपल्याला पाहायला मिळते. सर्वजण नाश्ता घेत आहेत, तर आपणही नाश्ता घेऊया.
सर्वात पहिला आपण कलावंतीण दुर्ग करणार आहोत. आता आपण कलावंतीण दुर्गला जाण्यासाठी पाठीमाग आहे तर माची प्रबळ म्हणून इथं एक छोटंसं गाव आहे, काही घरं आहेत. इथेच आपल्याला राहण्याची, खाण्याची, नाश्त्याची व जेवणाची सर्व सोय होते. पर पेड प्रत्येकाची प्राईज वेगळी वेगळी आहे. आणि इथून आपण माची प्रबळ, त्याचा मुक्काम पोस्ट आहे चिखले, चिखले म्हणून गाव आहे, त्याचा तालुका आहे पनवेल आणि जिल्हा रायगड. रायगड जिल्ह्यात कलावंतीण दुर्ग आणि प्रबळगड हे असे दोन गड आपल्याला पाहायला मिळतात. पाठीमाग आहे हा समोरचा आहे तो प्रबळगड आहे आणि इकडे आहे तो कलावंतीण दुर्ग, त्याचा सुळका. या गडाला कसे जाल? पुणे ते मुंबई हायवेवरून हा गड दिसतो. पनवेलला गेल्यानंतर पनवेल ते ठाकूरवाडी बस सेवा आहे. ठाकूरवाडी हे या गडाच्या पायथ्याचे मुख्य गाव आहे. ठाकूरवाडीला गेल्यानंतर आपल्याला पायीच गडावरती चा चालत जावे लागते. मध्यभागी आल्यानंतर प्रबळमाची म्हणून एक पठार लागते. तिथे आपल्याला नाश्त्याची, जेवणाची व राहण्याची सोय आहे. तिथूनच आपण वरती कलावंतीण दुर्गकडे व प्रबळगडाकडे जाऊ शकतो. ही खालून येणारी वाट आहे हॉटेलकडून. ही पाठीमागं जाणारी आहे ती कलावंतीण दुर्गकडे. हा आहे पाठीमागचा कलावंतीण दुर्ग. हा कातळाच्या कडेने हळूहळू आपल्याला प्रबळगडाकडे जायचे आहे. इथं आपल्याला गुहा पाहायला भेटते, मस्त आहे. चला, आपल्याला असं खाली बसून जावं लागतंय. किती राऊंड आहे आतमध्ये खोली आहे. आपण ट्रेकिंगला सुरुवात केलेली आहे. या अशा कातळात कोरलेल्या आपल्याला पायऱ्या पाहायला मिळतात. काही पायऱ्या सुरुंग लावल्यामुळे तोडल्या गेलेल्या आहेत, तर काही सुस्थितीत आपल्याला पाहायला मिळतात. तर असंच आपला गडावर जायचं आहे. हे आमचे सगळे मंडळी.
बाय.
Sir sir त्या खिंडीतनं आपण ट्रेक करायला सुरुवात केली. खाली तिकडे गाव वस्ती आहे, तिथून आपण सुरुवात केलेली आहे. असंच आपल्याला वरती जायचं आहे. पूर्ण कातळात कोरलेल्या पायऱ्या, ऐंशी अंशाच्या कोनात असलेल्या एक ते दीड फुटाच्या पायऱ्या आपल्याला पाहायला मिळतात. कमान, चला चला. पायऱ्यांचा अखेरचा टप्पा पार केल्यावर कलावंतीणचा अखेरचा वीस ते पंचवीस फुटाचा रॉक पॅच आपल्याला लागतो. त्यावर रॉक क्लाइम्बिंग करून आपण रोपद्वारे वरच्या पॅचवर जाऊ शकतो किंवा शिडीद्वारे आपल्याला जाता येते. कलावंतीण दुर्गचे आणखीन काही नावे आहेत, जसे की केलवेटीन, कलावंतीणचा सुळका, कलावंतीण पिनॅकल असे इतरही नावांनी त्याला ओळखले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांनी या गडाचे पहिले नाव बदलून कलावंतीण दुर्ग असे ठेवले. हा दुर्ग प्रबळगडाच्या लगतच्या भागाला लागून आहे. याच्या पायऱ्या कातळात कोरलेल्या आहेत. आपण या ठाकूरवाडी गावातूनच ट्रेकला सुरुवात केलेली होती आणि नंतर प्रबळगड माचीवरती आलो आणि तिथून कलावंतीण दुर्गवर आलेलो आहोत. तर आता आपण कलावंतीण बुरुजाच्या एकदम वरच्या माचीवरती आलेलो आहोत. इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक इथे लावलेलं आहे दोन हजार एकवीस साली काही शिवभक्तांनी. याच मा स्मारकाच्या पायथ्याशी आपण पोचलेलो आहोत आणि इथूनच आपण गड उतार झाल्यानंतर पाठीमागं प्रबळगडला जाणार आहोत. जवळपास याची उंची समुद्रसपाटीपासून दोन हजार दोनशे पन्नास फूट एवढी आहे. इथे साईडला आपल्याला प्रबळगड पाहायला मिळतो. याच कलावंतीहून खाली आपण गेल्यानंतर ना या कातळाच्या कडानेच आपल्याला प्रबळगडाकडे जाण्याची वाट आहे. इथे खाली आपल्याला नाश्त्याची व जेवणाची सोय केलेली आहे. जे खाली गाव आहे ते पाठीमागचा नजारा तुम्ही पाहू शकताय. किती मस्त आणि सकाळचं वातावरण आहे, फ्रेश एकदम.
गड किल्ले तिथला वारसा कुणी जपायचा तर तो आपल्यासारख्याच अं, शिवप्रेमींनी जपला पाहिजे. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी श्रीगोंद्यासारखा पानिपतचा खूप मोठा वारसा असणारं जे काय आपला इतिहास आहे श्रीगोंद्याचा, तो इतिहास जपण्यासाठी पानिपत आपण नुसतं हे म्हणतो, परंतु पानिपत चं जे मूळ आहे ते श्रीगोंदा आहे, हे मी बऱ्याच वेळा मागच्या तेरा दिवसापासून सांगितलेलं आहे. ते बऱ्याच जणांनी ते पाहिलं आहे. आता ते जर मूळ श्रीगोंदा असेल तर मग आपण पानिपतचा जो इतिहास आहे श्रीगोंदा तो जपला पाहिजे, त्याच्याकडे दुर्लक्ष आहे. म्हणून आपण त्या वारसा स्थळांचं जतन करण्यासाठी एक मोहीम पानिपत वीरांच्या वारसा संवर्धनासाठी ही सुरू केलेली आहे. त्याचा प्रारंभ शुभारंभ आज आपण या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या सह्या करून आपण करणार आहोत. हा फ्लेक्स कागदावरती सह्या करा, सह्याचा एक व्हिडिओ बनवा तुमचा स्वतःचा वैयक्तिक, तो पोस्ट करूया, जेणेकरून इतरांना पण त्याच्यापासून प्रेरणा मिळू शकते. असा हा या आपल्या मोहिमेचा उद्देश आहे. धन्यवाद. जय शिवराय. सर्वांनी ऐकून घेतल्याबद्दल.
शिवदुर्ग ट्रेकर्स फाउंडेशनचे अध्यक्ष राजेश इंगळे सर यांनीच आपला आजचा हा ट्रेक ऑर्गनाईज केलेला आहे. कलावंतीन दुर्ग आणि प्रबळगड त्यांचेच गडसंवर्धनाचे मोहीमही ते राबवतात. तर जसं जमल तसं आपण हे त्यांच्या मोहिमेत सामील होऊया.
आस्ते कदम, आस्ते कदम. वज्रजुडालंकृत राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा.